तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजयजी कुटे यांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा यांचा वाढदिवस 1 जून रोजी जळगाव जामोद शहरातील विश्रामगृहात त्यांच्या मित्रपरिवारासह असंख्य चाहत्यांच्या उत्साहात साजरा झाला. निलेश शर्मा हे नाव जितकं साधं तितकंच त्यांचं मन सोज्वळ, निर्मळ, पारदर्शक, लोकाभिमुख आहे. त्यांनी राजकारणात असताना कधीही भेदभाव न करता सर्वसामान्य माणसाच्या समस्या ऐकून घेत त्या सोडवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेतला आहे. आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करताना आमदार कार्यालयात आलेल्या प्रत्येक माणसाशी आदरपूर्वक वागणं, त्यांचं म्हणणं ऐकून घेणं आणि शक्य त्या सर्व पातळ्यांवर मदत करण्याचा प्रयत्न करणं हे त्यांच्या कामाचे आजपर्यंतचे वैशिष्ट्य. संयम, नम्रता आणि तत्परता या गुणांमुळे त्यांनी अनेकांच्या मनात आपलं खास स्थान निर्माण केलं आहे. मागील पंचवार्षिकमध्ये जळगाव जामोद नगरपालिकेत स्वीकृत सदस्य म्हणून त्यांची निवड झाली होती आणि या 5 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी जळगाव जामोद नगरपालिकेच्या माध्यमातून अनेक विकास कामांसोबतच शहरवासियांच्या समस्या सोडवण्यात उल्लेखनीय कामगिरीही बजावली. नागरिकांच्या अडचणींसोबत त्यांनी वैयक्तिक नातेसंबंध, ऋणानुबंध मोठ्या प्रमाणात जपले आहेत. म्हणून मतदारसंघात त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. निलेश शर्मा यांचे बालपणापासूनचे मित्र, जळगाव जामोद, संग्रामपूर आणि शेगावमधील कार्यकर्ते त्यांच्यासोबतचा त्यांचा स्नेह कायम असून ते मित्रांच्या सुखदुःखात हमखास उपस्थित असतात. अशा या अष्टपैलू व दिलदार व्यक्तिमत्व असलेल्या निलेश शर्मा यांच्या वाढदिवसादिवशी सकाळपासूनच रीघ लागलेली पाहून मतदारसंघात एक आगळी वेगळी ओळख निर्माण झाल्याचे आज दिसून आले. अशा या दिलदार हसतमुख व्यक्तिमत्वास MCN news Marathi परिवाराकडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.